MAHA PRAPANCH च्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, मध्यंतरी रोहित पवार यांच्यातर्फे खूप बॅटिंग केली जात होती आणि या बॅटिंगच्या दरम्यान रोहित पवार धडाधड खोटं बोलत सुटलेले होते. खोटं बोलत असताना रोहित पवार यांनी उच्चांक गाठलेला आहे. झालंय असं की सरकारने, शासनाने एक निर्णय घेतलेला आहे की देशभरातल्या ज्या गाड्या आहेत, टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, यांच्या नंबर प्लेट चेंज करायच्या. या नंबर प्लेट चेंज करण्यासाठी एक दरपत्रक शासनानं ठरवलेलं आहे आणि रोहित पवार यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्र सरकार लुटत आहे, डाका टाकत आहे. बघा कोण बोलतंय, तर महाराष्ट्राचा नवा डाकू बोलतोय की राज्य सरकार आणि केंद्र सरकार डाका टाकायला लागलेलं आहे. आता यांना डाकू का म्हणायचं? baramati ॲग्रो घोटाळा आठवा ना, शिखर बँक घोटाळा आठवा ना, प्रकरण अजून संपलेलं नाहीये, जामिनावर बाहेर आहे, निर्दोष मुक्तता झालेली नाहीये, क्लीन चिट मिळालेली नाहीये. स्वतःच्या चारित्र्यावर, स्वतःच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह असताना, शिंतोडे असताना इतरांना हे लोक लुटारू आणि डाकू म्हणताय. खरे लुटारू आणि खरे डाकू कोण आहेत हे महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे आतापर्यंत. आतापर्यंत कोणी कोणी लवासाच्या लाभापायी कसा महाराष्ट्र लुटलेला आहे, कसं आदिवासींना आणि शेतकऱ्यांना देशोधडीला लावलेलं आहे, कसं इतरांच्या संस्था, शिक्षण संस्था, साखर कारखाने, पतसंस्था गिळंकृत केलेल्या आहेत, सगळ्यांना कळून चुकलेला आहे. आणि तोच आदर्श, तोच कित्ता नातू पुढे रेटायला लागलेला आहे. धडधडीत बोलायचं, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, ही जी नीती आहे, पवार नीती ज्याला म्हटलं जातं, ती 100% अंमलात आणण्यामध्ये रोहित पवार यशस्वी होऊ लागले. खोटा नॅरेटिव्ह पसरवणं, लोकांची दिशाभूल करणं, लोकांना भ्रमित करणं, जसं गेल्या 60 वर्षांपासून राजकारणामध्ये यांचे आजोबा करत आलेले आहेत, त्याचप्रमाणे आता नातू सुद्धा तेच करायला लागलाय. नंबर प्लेटवरून रोहित पवार यांनी धडधडीत खोटं बोलायला सुरुवात केली की राज्य सरकार अतिरिक्त पैसा घेतंय. आता अतिरिक्त पैसा कसा घेतला जातोय हे एकदा आपण यांच्याचकडून ऐकूया. रोहित पवार यांनी या बाबतीमध्ये एक विधान केलं आणि त्यावर लगेच devendra fadanvis यांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे. स्पष्टीकरण देत असताना devendra fadanvis यांनी ज्याप्रमाणे आकडेवारी सांगितलेली आहे त्याप्रमाणे कदाचित रोहित पवार यांच्या अंगाला कापर भरेल किंवा अंगात ताप भरेल की आपण एवढं धडधडीत खोटं बोललोय, हे जर लोकांसमोर आलं तर आपली किती निंदा नालस्ती होईल. तेव्हा मित्रांनो, यावर अधिक
आपल्या ज्या मोटरसायकल आहेत, आपल्या ज्या गाड्या आहेत, त्याच्या ज्या नंबर प्लेट आहेत, त्या नंबर प्लेट आता बदलायच्या आहेत. आता ती HRSP जी नंबर प्लेट आहे ती कोण लावणार आहे? ते गुजरातची कंपनी आहे. तीच कंपनी गुजरातला पण देणार आहे आणि आपल्याला पण देणार आहे. गुजरातच्या तिथं असणाऱ्या मोटरसायकल चालकाच्या नंबर प्लेटला, तो गरीब माणूस आहे, त्याला 160 रुपये लावले जाणार त्याच कंपनीकडनं. आणि महाराष्ट्रामध्ये तीच कंपनी मोटरसायकलला किती रुपये लावणार आहे? तर 520 रुपये लावणार आहे.
प्लेटवाली एक बातमी खूप मोठ्या प्रमाणात चाललेली आहे. त्या संदर्भातही बातमी खूप मोठी आली, पण त्याच्यावरचा खुलासा मात्र काही सगळ्यांनी दिला नाही. कारण इतर राज्यांनी रेट ठरवला एक्सक्लुडिंग जीएसटी आणि एक्सक्लुडिंग फिक्सिंग चार्जेस, आणि महाराष्ट्राने रेट ठरवताना इन्क्लुडिंग जीएसटी आणि इन्क्लुडिंग फिक्सिंग चार्जेस. आता त्यांचा जीएसटी आणि फिक्सिंग चार्जेस जर आपण बघितले तर आमच्याकडे कम्पेरेटिव्ह स्टेटमेंट आहे, कुठल्याही राज्यापेक्षा आपण पुढे नाहीत. सगळ्या राज्यांचे कम्पेरेबल रेट्स आपल्या रेटमध्ये एखाद दोन याच्यात तर 5-10% काही राज्यांपेक्षा कमीच आहोत आपण. त्यामुळे मला असं वाटतं की हा विषय समजा टू व्हीलर करता आंध्र प्रदेश 451 आहे, बिहार 451 आहे, गोवा 465 आहे, गुजरात 468 आहे, त्याच्यानंतर हरियाणा, हिमाचल प्रदेश, कर्नाटक 451 आहे, मध्य प्रदेश, मेघालय, एनसीटी दिल्ली 465, 468 आहेत, ओरिसा तर 506 आहे, चंदीगड UT पण 506 आहे, वेस्ट बेंगॉल 506 आहे, महाराष्ट्र 450 आहे. म्हणजे या सगळ्या राज्यांपेक्षा जेव्हा आपण यांचं एकत्रितपणे त्या ठिकाणी बघतो त्यावेळी आपल्या असं लक्षात येतं हे कमी आहे.
राजकारण्यांचं एक बरं असतं, हातात पुरावे असोत किंवा नसोत, धडाधड आरोप करत सुटायचं आणि एखाद्याची बदनामी करत सुटायचं. यांना कोणीही प्रतिप्रश्न विचारणार नाही, यांना कधीच कोणी काउंटर करणार नाही किंवा तुम्ही असं का बोललात बाबा, याचं उत्तर द्या, आम्हाला स्पष्टीकरण द्या, असं कोणी यांना बोलणार नाहीये. पत्रकार सुद्धा आपल्याकडचे सगळे दळभद्री हे पाकिट पत्रकार आहेत, यांच्या मेंदूला नारो झालेला आहे, त्यामुळे यांना प्रश्नच पडत नाही, प्रश्न सुचतच नाही. त्यामुळे फक्त आज रोहित पवार असं बोललेले आहे आणि रोहित पवार यांच्या या वक्तव्यावर अमुक नेता तसं बोललेलं आहे. आणि आपल्याकडचा अत्यंत भिकारचोटपणा जो आहे तो म्हणजे आज संजय राऊत यांचं असं विधान आलेलं आहे, देवेंद्रजी यावर तुमचं काय मत आहे? अरे कशाला विचारता यार, गांजा मारून कोणी काही बरळत बसेल आणि त्याच्यावर तुम्ही प्रतिक्रिया घेत बसणार लोकांच्या. आमच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा अनेक जण नाराज झालेले आहेत, ज्यांनी आपली नाराजी स्पष्ट जाहीर करून दाखवलेली आहे की इथून पुढे MAHA PRAPANCHने किमान भोंगा राऊतावर व्हिडिओ बनवू नयेत, वेळ वाया घालवू नये, त्याचा आम्ही सन्मानच करतो. आम्हालाही आता असंच वाटायला लागलेलं आहे की ह्या महाशयांवर व्हिडिओ बनवून वेळ वाया घालवण्यात खरंच अर्थ नाही. असू द्या, द्या सोडून, 20 सेकंदांच्या वर या माणसावर बोलण्यात अर्थ नाही आहे. रोहित पवार यांनी जे धडधडीत खोटं बोललेलं आहे ते devendra fadanvis यांनी स्पष्टपणे उघडं पाडलेलं आहे.
आता मुळात प्रश्न असा निर्माण होतो की नंबर प्लेट बदलण्यामागे सरकारची काय स्ट्रॅटेजी असू शकते? सर्वसामान्यांच्या खिशाला हा भुर्दंड देण्यासाठी सरकारने हा निर्णय का बरे घेतला असावा? त्याचं कारण असं आहे की आपल्याकडे चोरीच्या गाड्यांची संख्या वाढलेली आहे. गाड्या चोरीला जातात, नंबर प्लेट चेंज होतात आणि मग अशाच चोरलेल्या गाड्या या गुन्ह्यांमध्ये वापरल्या जातात. या प्रकाराला आळा बसावा यासाठी काही मूलभूत बदल करणं गरजेचं आहे. त्याचपैकी हा प्रकार असू शकतो, आम्ही दावा करत नाही. मात्र खूप पुढचा विचार करून काही निर्णय घेतले गेलेले असतात. त्यामुळे एखादा निर्णय आणि त्या निर्णयाचे परिणाम जोपर्यंत प्रत्यक्ष समोर येत नाहीत तोपर्यंत त्या निर्णयावर आपण टीका टिप्पणी करणं हे योग्य अजिबातच नाही. मात्र रोहित पवार हा उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग असा आहे. घटना कुठलीही घडली की कधी एकदा त्या घटनेवर बोलतो आणि कधी एकदा श्रेय लाटतो आणि कधी एकदा काकांच्या नजरेमध्ये भरतो असं यांना झालेलं आहे. यांना अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट सोडून गेल्यानंतर त्यांची जागा घेण्याची खुमखुमी लागलेली आहे. मात्र त्यांची जागा घेणं इतकं सोपं नाही आहे. त्यासाठी सकाळी 5ला उठून कामाला लागावं लागतं, 6 वाजता बैठकांना उपस्थित राहावं लागतं. अजितदादा यांच्या कामाचा जो तडाखा आहे ना, तेवढा तर यांच्या बडबडीचा सुद्धा तडाखा नाहीये हो. आणि हे चाललेत अजितदादांची जागा घ्यायला, ते शक्य नाहीये. बरं, जयंत पाटील सुधरू देतील का? अजिबातच नाही. मध्यंतरी जयंत पाटलांच्या बाबतीमध्ये चर्चा होत्या की जयंत पाटील कधीही सोडचिठ्ठी देतील काकांना आणि भाजपमध्ये प्रवेश करतील, मात्र असं झालं नाही. जयंत पाटील यांनी स्वतःच समोर येऊन सांगितलं की शेवटपर्यंत साहेबांसोबतच. आता शेवटपर्यंत साहेबांसोबतच याचे दोन अर्थ आहेत. एक अर्थ असा आहे की जयंत पाटील यांच्या शेवटापर्यंत ते साहेबांसोबत राहणार किंवा साहेबांच्या शेवटापर्यंतच जयंत पाटील साहेबांसोबत राहणार. आता ह्या दोनपैकी कुठला अर्थ नेमका जयंत पाटील यांना अपेक्षित आहे ते एकदा त्यांनी स्पष्ट करून सांगावं, म्हणजे आमच्यासारख्या अल्पमती अल्पबुद्धी लोकांना थोडंसं ज्ञान मिळेल. बाकी राहता राहिला विषय रोहित पवार यांच्या खोटारडेपणाचा, तर हा खोटारडेपणा दिवसेंदिवस वाढत जाणार आहे, कारण हा आजार आहे. हा आजार दिवसागणिक क्षणागणिक वाढत जात असतो आणि हाच आजार एक दिवस यांना खट्यात घालणार आहे हे वेगळं सांगण्याची अजिबातच गरज नाहीये. कारण ज्याप्रमाणे 60 वर्ष प्रदीर्घ राजकारण करून सुद्धा मोठ्या साहेबांच्या हाताला काहीही लागलेले नाही, त्याचप्रमाणे इथून पुढे देखील खोटारडं राजकारण करत या महाराष्ट्राच्या नव्या डाकूच्या हाताला देखील काहीही लागणार नाहीये. तुर्तास इतकंच मित्रांनो. रोहित पवार यांचा खोटारडेपणा फक्त तुमच्यासमोर उघडा करायचा होता म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केलेला आहे. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला आपल्या परिवारातील उपक्रम आणि योजना राबवण्यासाठी सहकार्य मिळेल. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा नंबर आहे. स्क्रोलमध्ये सुद्धा आहे, स्क्रीनवर पण दाखवला आहे, या व्हिडिओच्या शेवटी पण आहे आणि या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे. व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. प्रत्युत्तरामध्ये आम्ही तुम्हाला सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी याची माहिती आणि उपक्रमांची माहिती देतो. ठीक आहे, तेव्हा 8855099843 हा प्रपंच परिवाराचा नंबर आहे, हे लक्षात असू द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंबर, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांचे पवित्र असे मूळ भजन, ज्या भजनामध्ये सेक्युलरिझमच्या नावाखाली, सर्व धर्म समभावाच्या नावाखाली अल्लाला सुद्धा जोडण्यात आलं. मात्र असं भ्रष्ट झालेलं भजन गाऊन प्रभू श्रीरामांची